माहिती ना नाही मी कधीही स्पष्टच बोलतो आजच नाही त्याविषयी बोललो होतो माझा राजकारणावर विश्वास नाहीये आणि त्याच्यापासून काही नाही समाज जर नको म्हणला नको हो म्हणला इतका ताकदीन उतरणार याने जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तसं सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं तुम्ही आता जी आपल्या पुढील आंदोलनाची किंवा राजकीय भूमिकेची जी लाईन ओढली प्रस्थापित विरुद्ध विस्थापित मग विस्थापिताचे उमेदवार देणार का प्रस्थापित पक्षाचे किंवा प्रवेश केला तर तसे उमेदवार देणार याबाबत नाही प्रवेश म्हणजे आमचं परत पाय सगळं हे बघा आता वीस लाख क्लिअरच चित्र करू आपण वीस लाख सॉरी तीस लाख लाख आपण क्लिअरच करू दोन वेळी सांगितलेले गावात जायचं तालुक्यात जायचं जिल्ह्यात जायचं आणि एकच विचारायचं निवडणूक मराठ्यांनी लढायची का आणि अपक्ष सगळ्यात मिळून एकच उमेदवार द्यायचा हिचकीच नाही सुटसुटीत काम सांगितलेलं तेवढंच करायचं उमेदवार बी होणार काय व्हायचं ते होणार हो तुम्ही पुढेही माझ्या बागावं तेच सांगतो मी की हलक्यात कोणी कोणाला घ्यायचं नाही आपण आता वंचित कडून जर प्रस्ताव आला तर हे बाबत तुम्ही काय भूमिका आता तीस सगळं होईल काय होतं मी पुन्हा पुन्हा त्याच विषयावर येईल मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा की शेवटी आता समाजाच्या हातात मी सूत्र दिले सगळे म्हणजे समाजाशी चर्चा करून पुढील निर्णय हा त्या दिवशी झाला आहे परंतु तेवढ्यावर न करता गावात राहिलेल्या मायबापांना सुद्धा सन्मान देणं गरजेचं आहे महाराष्ट्रातलं म्हणून त्यांना विचारणं काय अवघड आहे त्यांना विचारायचं करायचं आहे का आणि एक उमेदवार द्यायचा आहे का जर येस आलं तर आणखीन येस संपादन करायला सोपं जाईल आणि ते नाही म्हणले तर राजकारणाची पहिल्यापासूनच मला आवच नाही नाही म्हणले तरी नाही ना हा म्हणले तरी त्याशी निर्णय झाल्यापासून मी खुश आहे कारण मला लोड नाही ना नसता मग टेन्शनमध्ये येतो कारण राजकारणाचं मला काही वाटतच नाही माझा जन चळवीवर विश्वास आहे की निवडणूक होईल नाही तर नाही होणार आरक्षण मात्र मी मराठ्यांना मिळून देणार याच्यावरती मी आहे आणि जन चळवळीवर विश्वास चलो okay. धन्यवाद